आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे पोलीस ठाण्याकडून गुरे चोरी करणारी टोळी जेरबंद. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18/9/2025 रोजी 5 वाजण्याच्या सुमारास मौजे पिंगोडे गावचे हद्दीत मोकळ्या मैदानातून रोहा येथे दोन गुरे इनोव्हा कारमधील अज्ञात चोरट्यांनी संगनमत करून फिर्यादी राहणार वेलशेत रोहा यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या हेतूने स्वतःच्या फायद्याकरता चोरून नेली. याबाबत नागोठणे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 104/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, पोलीस उपअधीक्षक रोहा श्री गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, सहाय्यक फौजदार संदेश सानप, पोलीस हेड सानप, पोलीस शिपाई हंबीर यांनी रसायनी पोलीस ठाण्याच्या मदतीने सदर आरोपीस याचा तांत्रिक व वैज्ञानिक तपास करून सदरचे आरोपी हे रसायनी पोलीस ठाण्याकडून ताबा घेऊन दिनांक 22/9/2025 रोजी अटक करण्यात आली असून सदर आरोपींची माननीय न्यायालयाने दिनांक 26/9/2025 पर्यंत पोलीस कोठडी दिलेली असून सदर आरोपीकडे सखोल चौकशी करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्त करणे कामी तपास चालू आहे. सदर आरोपी हे आरोपी नंबर 1 पापा इसा कच्ची व 29, रूम नंबर 7, पहिला मजला, अलमरवा बिल्डिंग, इमेज टेलरच्या मागे, पनवेल, जिल्हा रायगड व आरोपी नंबर 2 आलम अनिस शेख, वय 26, मूळ राहणार 403, वैभव चाळच्या मागे, डॉक्टरांसाठी चौक, कल्याण, सध्या राहणार रूम नंबर 17, पहिला मजला, बिल्डिंग इमेज टेलरच्या मागे, कच्ची चाळ, पनवेल, जिल्हा रायगड येथे राहत होते. सदर गुन्ह्याचा वेगवान, उत्कृष्ट व कौशल्यपूर्ण तपास केल्याने सर्वत्र नागोठणे पोलीस ठाण्याचे कौतुक होत आहे.